नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे राधिका भेंडीविषयी परफेक्ट नियोजन व मार्गदर्शन. याच्यासाठी आपल्याला कोणते फवारे लागतात, कोणते खते लागतात आणि उत्कृष्ट उत्पन्न घ्यायचं असेल तर कोणत्या पद्धतीने कशी लागवड केली पाहिजे व आपलं उत्पन्न कसं वाढवलं पाहिजे. तर सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर जाणून घ्या, राधिका भेंडी हा एक उत्कृष्ट हायब्रिड व संक्रमित वाण आहे. याचा पहिला तोडा 45 दिवसामध्ये होतो. पण सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे शेतकरी बांधवांनो माहिती का, आपल्याला शेताची चांगली मशागत करायची आहे. पहिल्यापासून आपण एकदम परफेक्ट नियोजन म्हणजे शेतकऱ्याला कोणतीही अडचण येणार नाही असे मार्गदर्शनाबद्दल आपण सांगतोय. शेतकरी बांधवांनो, सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे तुम्हाला, चांगली नांगरणी करायची आहे आणि नांगरणी केल्यानंतर नांगरणी संगीच तुम्हाला 20 गुंठ्यामध्ये म्हणजे 1 बिघ्यामध्ये तुम्हाला नियोजन सांगतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला 1.5 ते 1 टॉवरली शेणखत टाकायचं आहे. ते लेंडी खत असू शकतं, कोंबड खत असू शकतं किंवा गाईचं शेणखत असू शकतं. हे टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे शेतकरी बांधवांनो, त्याच्यावरती रोटावेटर मारायचा. रोटावेटर पांगून द्यायचं आहे. त्याच्यानंतर रोटावेटर मारून कसं बारीक होत जातं, सगळीकडे एकसारखं ते पसरवलेलं जातं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला करायचं आहे बेडवरती तुम्ही पहिल्यांदा लागवड करू शकतात भेंडीची, पाटपाण्यावरती लागवड करू शकतात, सरीवरती लागवड करू शकतात आणि ठिबकवर लागवड करू शकतात. अशा 4 प्रकारे तुम्ही भेंडीची लागवड करू शकतात. सर्वात पहिल्यांदा भेंडीचे मल्चिंगवरती का लागवड केली पाहिजे आणि कोणत्या हंगामामध्ये भेंडीची लागवड योग्य आहे त्या ठिकाणी, तर सर्वात पहिल्यांदा भेंडीची मल्चिंगवरती लागवड तुम्हाला हिवाळ्यामध्ये करायची आहे. हिवाळ्यामध्ये बाजारभावाचा प्रश्न जर केला तर नवरात्र तसेच पित्तरपाट्यामध्ये उत्कृष्ट मागणी असल्यामुळे शेतकरी बांधवांनी या सीझनमध्ये जास्त करून करावी आणि इथे बाजारभाव 60 ते 80 रुपये मिळू शकतो. मल्चिंगवरती काय करतो, मावा, थ्रिप्स या रोगांपासून तुम्हाला संरक्षण असेल तर लागत असेल तर मल्चिंगचा वापर करा, अन्यथा तुम्ही तुमच्या मनावरती आहे. मी शेतकऱ्यांना सांगतो की हिवाळ्यामध्ये तुम्ही भेंडी पीक हे टाळलं पाहिजे किंवा तुमचा खर्चही फिटणार नाही. आणि आता उत्कृष्ट बियाणे तुम्हाला राधिका भेंडीचे कुठून घ्यायचे आहे, कृषी सेवा केंद्र तुमचे जे फवारणी खताचे असतात ना त्या ठिकाणी उपलब्ध मिळते. ॲडव्हान्टा कंपनीचे गोल्डन राधिका बियाणे आहे, ते उत्कृष्ट वाण आणि सगळ्यात चांगलं उगवून क्षमता आणि रोगप्रतिकारशक्ती याची चांगली आहे, तुम्ही घेऊ शकता. त्याची लागवड तुम्हाला 1 फूट अंतर किंवा 1.5 फूट हंगामानुसार करायचं आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही 1 फूट अंतरावर करू शकतात आणि दुसऱ्या सरीमध्ये अंतर तुम्हाला जवळजवळ 1 किंवा 1.5 फूट ठेवणं गरजेचं आहे. आणि हेच मल्चिंगवरती गोष्ट केली तर मल्चिंगचा बेडवरती 3 ते 4 फुटाचं अंतर असले ना, एका जवळ एका मल्चिंगवरती तुम्हाला संगच 1 फुटाचं अंतर घेऊन झेड झेड पद्धतीने तुम्हाला लागवड करायची आहे. त्या ठिकाणी तुम्ही करू शकतात 1 फूट आणि दुसरीकडे साईडला आपल्याला ती 2 ते 3 फुटाचा बेडमध्ये अंतर असू शकतं. तर त्याच्यानंतर आता आपण बघूया याची उगवण क्षमता किती दिवसामध्ये आहे आणि याला पाण्याचे नियोजन कसे केले पाहिजे. शेतकरी बांधवांनो, उगवण क्षमता एकदम चांगली आहे. हे वाण दमट वातावरणात 5 ते 6 दिवसामध्ये, थंड वातावरणात 8 ते 10 दिवस घेऊ शकतात अंकुरित होण्यासाठी. त्याच्यानंतर आपल्याला मल्चिंगवरती म्हणजे पूर्ण तुम्ही जाणून घ्या, हा सर्व प्रकारना एक उत्कृष्ट वाणाबद्दल मी सांगतो आणि याची आंतरपीक तुम्ही करू शकता, जेणेकरून काय होतं, याच्यावरती रोग जर आले तर दुसरं पीक आपलं रिकवर करू शकतं. आणि तुम्ही समजा सरीवरती लागवड करू शकतात, बेडवरती लागवड शकतात, मल्चिंगवरती लागवड, एक सारखंच अंतर ठेवा, 1.5 फूट किंवा 1 फूट बराबरीने, आणि अशी लागवड करू शकतात. लागवडीनंतर काय करायचं आहे, उगवण क्षमता, अंकुरित क्षमता ही जवळजवळ 6 ते 7 दिवस घेऊ शकते दमट वातावरणात आणि थंड वातावरणात 10 ते 11 दिवस. त्याच्यानंतर आपल्याला नियोजन करायचे आहे, चांगले तणबिन निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शेतीची मशागत चांगली निंदणी करायची आहे. त्याच्यापाशी तण तोडा ठेवू नका, जेणेकरून आजार येण्याची क्षमता कशी कमी असते आणि स्वच्छ सुंदर असा आपलं शेती ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे शेतकरी बांधवांनो, आपल्याला खत द्यायचं आहे. 10 26 26 24 24 तुम्ही खताचा डोस देऊ शकतात पहिल्यांदा 15 ते 20 दिवसानंतर. याच्यानंतर तुम्ही फवारणी करू शकता सल्फरची. उत्कृष्ट वाहन म्हणजे कोणत्याही किडे येऊ नये आपल्या पानांवरती आणि थ्रिप्स येऊ नये म्हणून सल्फरची. आणि त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा 45 दिवसामध्ये तोडणी चालू जर झाली म्हणजे हार्वेस्टिंग पहिला तोडा सुरुवात होतो राधिका भेंडीचा 45 दिवसामध्ये. 60 दिवसानंतर उत्कृष्ट वाण जे झाडाचे साईडने गोल गोल असतात ना, म्हणजे फुटवे असतात ना, त्यांना पण भेंडी येण्यास सुरुवात होते. म्हणजे आपली भेंडीचं उत्पन्न त्या ठिकाणी भरपूर वाढतं. भेंडीचं उत्पन्न जर वाढलं ना, म्हणजे आपलं एका झाडाला एक भेंडी मिळते ना, त्यावेळेस आपल्याला एकाच झाडाला 5 ते 6 भेंडे दिवसाआड मिळून जातात आणि शेतकऱ्यांना 1000 ते 2000 रुपये मिळून जातात त्या ठिकाणी. एक तोडणी झाली की युरियाचा वापर करा, युरिया तुम्ही देऊ शकतात झाडाला ताकद येण्यासाठी. या झाडाची उंची होत नाही, 5 ते 4.5 फुटापर्यंत उंची होते आणि उत्कृष्ट साईडने फुटवे होतात आणि उत्पन्नाच्या दृष्टीने एकदम चांगला हायब्रिड संकरित वाण आहे, तुम्ही लागवड करू शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही असे नियोजन करा, त्याच्यामध्ये तुम्हाला थ्रिप्स आणि जर मावा जास्त दिसायला लागला तर त्यावेळेस तुम्ही रोगर किंवा बॉक्सरचा उपयोग करू शकतात, फवारणी करू शकतात. आणि याच्यामुळे झाडाच्या म्हणजे पानांच्या खालून मावा असतो ना, तो मारण्यात या फवाऱ्यांचा उद्देश असतो. आणि भेंडी ही तुम्हाला जर बाजारामध्ये विचारभावाची म्हणजे विचारणा जर केली तर ही भेंडी जवळजवळ तुम्हाला इतर भेंडींपेक्षा जास्त बाजारभाव मिळू शकतो. जवळजवळ 5 ते 6 रुपयांनी बाजारभाव जास्त मिळतो. अनेक शेतकरी म्हणतात आमच्याकडे भेंडीचं उत्पन्न जास्त निघत नाही. तर तुम्ही योग्य मार्गदर्शन, खत व्यवस्थापन, नियोजन जर व्यवस्थित जर केलं तर तुम्हाला योग्य पद्धतीने बाजारभाव मिळेल आणि उत्पन्नाच्या दृष्टीने विचार जर केला तर उत्कृष्ट उत्पन्न राधिका भेंडी देते. 20 गुंठ्यामध्ये तुम्हाला दिवसाआड 50 ते 60 किलो तोडा हा निश्चित निघणार. ही स्वतः माझी गॅरंटी. मी स्वतः करत होतो भेंडी आणि भेंडी लावली होती ती पण राधिका ॲडव्हान्टा कंपनीची. खतामध्ये तुम्हाला एकदा पुन्हा 24-24 10 26 26चा वापर करायचा आहे, फवाऱ्यामध्ये सांगितलं आहे आणि मल्चिंगवरती पण व्यवस्थापन सांगितलेलं आहे. उत्कृष्ट भेंडी लावा आणि शेतकऱ्यांनी याच्यामध्ये तुम्ही झेंडू लागवड करू शकतात, आंतरपिकामध्ये मिरची लागवड करू शकतात, गवार लागवड करू शकतात. आंतरपिकामुळे काय होतं, जर तुम्हाला भेंडीचा पुरेसा पैसा येत नसला तर दुसरं पीक तुमचं काय रिकवर करतं, म्हणजे दुसरं पीक आपल्याला पैसे मिळवून देतं. म्हणजे एक सारखं आपली काय नियोजन असतं ना, त्याच्यामुळे आपले म्हणजे एक पाठीमागून आपल्याला ताकद पण आली पाहिजे. जर म्हणून पाट पाण्यावरती किंवा मल्चिंगवरती भेंडी लागवड केली पाहिजे आणि आंतरपीक घेणं का गरजेचं आहे हे पण तुम्हाला कळेलच असेल. आंतरपीक घेतल्याचे भरपूर चांगले फायदे आहे आणि दोन्हीकडून आपल्याला भरघोस पैसा मिळू शकतो आणि 45 दिवसामध्ये याचा पहिला तोडा होतो आणि शेतकऱ्यांना मालामाल करते. आणि शेतकऱ्यांनी अवश्य ही राधिका भेंडीची लागवड करावी, जेणेकरून शेतकरी वेगवेगळ्या पिकाकडे वळायला पाहिजे, हीच माझी इच्छा आहे. शेतकरी बांधवांनो, मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.